श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकवीस तारीख आहे. एकवीस तारखेपासून ज्यांना अकरा दिवसाची महाराजांची सेवा करायची असेल त्यांनी आवर्जून सेवा करावी. अजूनही महिलांचे असंख्य प्रश्न आहेत. ताई, आम्ही सेवा करायला सुरुवात केली, आमच्याकडे अचानक विटाळ आला, मला मासिक धर्म आला तर काय करायचं? बघा, प्रगट दिनापर्यंत आपण आपली सेवा पूर्ण करावी. अर्थात एक दोन दिवस इकडे तिकडे झाले तरी हरकत नाही. जरी तुम्हाला अचानक मासिक धर्म आला तर माझी तारीख नव्हती तरीसुद्धा आला तरी अशा वेळेस कोणीतरी सेवा करावी का? तर तुम्ही जर सेवेला सुरुवात केलेली आहे तर ती तुम्हीच करावी. त्याच्यासाठी बघा, तुमचा जर मासिक धर्म पूर्ण संपला तर पाच सहा दिवसानंतर बघा त्रास होतोय तोपर्यंत सेवा करायची नाही, नंतर तुम्ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त असेल तर दिवसाला दोन पारायण करू शकता. ताई, दिवसाला चार चार पारायण करू दिवसाला चार चार पारायण करू का? मला सांगा, दिवसाला चार पारायण करणं तुम्हाला इतकं वेळ आहे का? चार पारायण करणं फक्त ओळीवर बोट ठेवणं उगाच बघा करण्यात अर्थ नाही आहे. दोन पारायण ठीक आहे सकाळ संध्याकाळ. चार तुम्ही बघा प्रामाणिकपणे करत असाल तर, प्रामाणिकपणे वाचन करत असाल तर ठीक आहे. पण बघा, मी तर सांगेल दोनच करा. अजूनही बऱ्याच महिलांचे खूप अडचणी आहेत. स्वामींचा फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे किंवा माझ्याकडे ग्रंथ नाही आहे, अशा वेळेस आम्ही काय करावं, कुठली सेवा करावी? आम्हाला खरं खूप सेवा करायची इच्छा आहे, घरात परमिशन नाही आहे, तेवढी परमिशन नाही आहे की महाराजांची सेवा करू शकते, अडचणी आहेत. तर माझा बघा संकल्पयुक्त एक संकल्पयुक्त बघा एका वेळेस चार चार गोष्टी मागू शकते का? तर अशा कमेंट्स करायच्या नाहीत. आपण बघा अध्यात्मक आपल्याला मोक्षाचं काम देतं. तुम्ही तुम्ही मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्ट असेल, जेव्हा तुम्ही अध्यात्मात येता तेव्हा तुम्हाला बघा एक मनशांती मिळते. खरं तर आपण संसारिक माणूस आहोत, देवाकडे आपण मागत असतो. मागणं हे चुकीचं नाही आहे. आपल्या अडचणी आपल्याला अडचणी असल्या की देवाकडे आपण प्रार्थना करत असतो, मार्ग दाखव, त्यातून माझी सुटका कर. एका वेळेस एकच संकल्प केला तर एकशे आठ पारायण करत आहात. घर पाहिजे आहे, बाळ पाहिजे आहे, नोकरी पाहिजे आहे, असं कसं शक्य होईल? देव आहेत, त्यांच्यासोबत कुठलीही डील नाही करू शकत. ज्या लोकांना या गोष्टी माहिती आहेत, बऱ्याच बघा लोक असे प्रश्न येतात. तर आज एकवीस मार्च आहे. एकवीस मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत अगदी मासिक धर्म याचे नियम पण तुम्हाला बघा सांगते. तर तुम्हाला आधीच तुम्हाला बघा काही सेवा सांगणार आहे. तर या कलियुगात उच्च कोटीची सेवा म्हणजेच नामस्मरण. नामस्मरण हे शस्त्र नसून ते ब्रह्मास्त्र आहे. तुम्ही बघा कितीही अडचणीत असाल, संकटात असाल, अडचणी तुमच्या मर्यादा संपल्या आहेत, तुम्हाला खूप त्रास होत आहे, तर तुम्ही बघा खूप सेवा करत आहात, आम्हाला मार्ग मिळत नाही, उलट सेवा करून आमच्या अडचणी वाढत आहेत. तुम्हाला काय करायचं आहे? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा बघा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. नाही माळ आहे, काही नाही आहे, तुम्हाला मासिक धर्म असेल तरी बघा तुम्ही नामस्मरण करू शकता. सुतक विटळमध्ये असेल तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आहे. नारळ खडी साखर ठेवायची नाही आहे. कुठलाही संकल्प करायचा नाही. फक्त चालता बोलता, उठता बसता, जिथे जिथे मिळेल, जेव्हा मिळेल, जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हाला जसं नामस्मरण करता येईल तसं नामस्मरण करावं. हे सेवा फक्त महाराजांसाठी आहे. मनात खूप प्रश्न आहेत, खूप मागायचं आहे. महाराज महाराजांकडे गेला की आपली लिस्ट सुरू होते की एवढं द्या तेवढं द्या. पण बघा, या दिवसामध्ये मन शांत ठेवा. आपल्याला फक्त महाराजांसाठी नामस्मरण करायचं आहे. महाराज, मला फक्त तुमच्यासाठी नामजप करायचं आहे, बाकी मला काही नको. माझ्यासाठी जे काही योग्य आहे ते तुम्ही मला देणार आहे. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझा नामजप करतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. राहिला तुमच्या अडचणी. आपण बघा, आपण पहिलीला असतो तेव्हा साधा प्रश्न विचारतात, तो आपल्याला आता सा खूप साधा वाटतो. पण आपण पहिलीला होतो तेव्हा तो प्रश्न आपल्याला अवघड वाटायचा. पण बघा, पहिली ते दहावी आपल्याला जो अभ्यासक्रम आहे तो अवघड होत जातो. तुम्हाला थोडंसं उदाहरण दिलं, तो अभ्यासक्रम अवघड होत जातो, पण आपल्या स्टेप वाढत राहतात. म्हणजेच काय, अभ्यास अवघड अवघड होऊन जातो. मला सांगा, आपण अध्यात्मात स्वामी मार्गात तसंच आहे. सगळ्यात आधी पहिलीच्या मुलाला बारावीचा प्रश्न विचारणार आहे का? नाही. बारावीच्या मुलाला पहिलीचा प्रश्न विचारणार आहे का? नाही. तर तुम्हाला बघा, महाराजांपर्यंत जायचं आहे तर एक एक पायरी चढायची असते. जेवढी सेवा वाढते तेवढे संकट, जेवढी सेवा वाढते तेवढे संकट वाढतात, तेवढ्या अडचणी वाढतात. का तर ते परीक्षेचा काळ असतो. आपण एखादा चित्रपट बघत असतो, त्या चित्रपटामध्ये जो मेन हिरो असतो त्याला प्रचंड अडचणी, संघर्षाचा सामना करावा लागतो. आपण बघत असतो आपण बघत असतो त्यालाच का सांगतात, कारण तो कॅपेबल आहे, त्याच्यासाठी ते पात्र आहे. आपण महाराजांसाठी हिरो आहोत. मी तर म्हणते, अडचणी आल्यावर सम महाराजांच्या जवळ आपण चाललो आहोत, आपली तेवढी सेवा वाढत असते. एखाद्याला महाराज खूप काही देतात, त्याला साथ दे त्याला साथ देत नाहीत. आपल्याला तसं नको आहे. आपल्याला एकच पाहिजे आहे, किती अडचणी आल्या, संकट आले तर साथ नका सोडू. महाराज तुम्ही पाहिजे आहात. खरं सांगते, महाराज पाहिजे आहेत, महाराजांची साथ पाहिजे आहे. अडचणी जरी वाढल्या, तुम्ही कितीही अवघडातले अवघड प्रश्न तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही जर त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अडचणी वाढत अडचणी वाढत असल्या तर समजून जा, तर तुम्ही बघा महाराजांच्या जवळ चालले आहे. आणि अडचणी संकट तर बघा तुम्ही महाराजांचे लाडके आहात, महाराज त्यालाच देतात. म्हणून बघा आता कितीही अडचणी आल्या तर ताई बघा अजून किती दिवस महाराज परीक्षा बघणार आहेत तर याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. जो जोपर्यंत आपला प्रारब्ध संपत नाही तोपर्यंत आध्यात्मिक प्रगती होत आपला प्रारब्ध संपत नाही तोपर्यंत आपल्याला आध्यात्मिक प्रगती होत नाही. एखाद्या व्यक्तीला मरेपर्यंत संघर्ष करावा लागतो. एखाद्या व्यक्तीला सगळं एखाद्या व्यक्तीला आयतं सगळं मिळतं, हे त्याचं नशीब. आपलं नशीब घासण्यापेक्षा महाराजांची भक्ती केली तर, नामात महाराजांच्या गुंग राहिलं तर कधी कोणाच्या मनात विचार येणार नाही, याच्याकडे एवढं त्याच्याकडे तेवढं. काही गरज नाही. आपले महाराज आहेत ना, करता करविता आहेत ना, ते सगळं काही बघून घेतात.
या व्हिडिओमध्ये एकच सांगायचं आहे, तुम्ही खूप दुःखात आहात, संकटात आहात, तुम्ही नामजप करा. महाराजांना काहीच मागायचं नाही. मनावर एक ताबा ठेवा की मी महाराजांना काहीच मागणार नाही, फक्त महाराजांची सेवा करायची आहे. तुम्हाला एक सांग, आपलं कसं असतं, कोण स्वामी तुमचे स्वामी पावत नाहीत. एखाद्याला जर दिलं तर बघा, अरे बाबा महाराज लगेच पावतात, असं नाही करायचं. तुम तुमच्या अडचणी वाढतात तर सेवा दुपटी तिपटींनी वाढली पाहिजे, हेच महाराजांचं असतं. मी जर तुझ्यासाठी चांगलं बनण्याचा प्रयत्न करत आहे तर चांगल्या गोष्टी बनण्यासाठी खूप वेळ लागतो. एखादं बी रोपलं तर त्याचं लगेच झाड आणि फळ होतं का? वेळ लागतो की नाही? त्याचप्रमाणे आहे, जोपर्यंत तुमची सेवा वाढत नाही, कर्म त्यातून बाहेर, तोपर्यंत संघर्ष आहे. प्रत्येकाला संघर्ष आहे. आपल्याला आपलं दुःख लय वाटतं जेव्हा दुसऱ्यांचं ऐकतो ना. महाराजांपुढे नतमस्तक व्हा. खरंच म्हणावं की महाराज धन्यवाद, एवढी वाईट वेळ माझ्यापर्यंत आली नाही. जे काही दिलेलं आहे त्याच्यासाठी देवाचे आभार माना. देवाचे तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा बघा महाराज दिसतात, कारण तुम्हाला महाराजांना बघायचं असतं. प्रवास करत असताना गाडी गाडीवर बघा दिसत असतं की श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असं दिसलं ते लय भारी वाटतं. महाराज आहेत माझ्यासोबत, तो आनंद, जो आत्मविश्वास आहे खूप मोठा आहे. म्हणून काहीच नाही, विटाळ आहे, माझ्या घरात मांसाहार करतात, जे करतात त्यांना करून द्या. तुम्ही सेवा करा, महाराजांची सेवा करा. अध्यात्मात किंवा महाराजांची सेवा करायला परफेक्ट असणं अजिबात नाही आहे. तुम्ही जसे आहात तसे शरण गेलात आपोआप परफेक्ट व्हाल. काही काही लोकांचं असं असतं की तुम्ही आधी परफेक्ट व्हा, मांसाहार सोडा, मग तुम्ही स्वामी सेवेत या. कोणीही येणार नाही, कोणीही करणार नाही. हो, जो स्वामी सेवेत येतो, एखादा व्यक्ती बघतो की माझ्या घरात बायको महाराजांची सेवा करते, माझी प्रगती होत आहे, माझं चांगलं होत आहे, तो व्यक्ती घरातलं मांसाहार हळूहळू कमी करेल, हळूहळू बंद करेल किंवा तो दिवस पाळेल. त्यालाही वाटेल की बायको सेवा करते, या गोष्टी बंद कराव्या. हे सगळं हळूहळू घडणार आहे. एका दिवसात, एका रात्रीत चमत्कार होत नाही, त्याला वेळ लागतो. काही लोक असतात की चोवीस तासात चमत्कार होतो. अर्थात आपल्याकडनं एवढ्या चुका, आपण मनुष्य जाती आहोत. एक स्वामीचरित्र वाचलं की लगेच चमत्कार नाही होत. त्याच्यासाठी तुमची त्याच्यासाठी तुमची सेवा खूप प्रबळ लागते. चोवीस तासात अनुभव यायला एक स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाला जर एखाद्या व्यक्तीचा सगळा प्रारब्ध संपला आहे, जर त्यांनी एकदा जरी स्वामीचरित्र सारामृत वाच सारामृत वाचलं तर त्याचं चांगलं होईल. आपलं काहीच नाही आहे, आपलं बेस पण आपली सुरुवात नाही. आपल्याला वाटतं की एक स्वामीचरित्र सारामृत वाचलं की महाराज येतील, बघ तुला काय पाहिजे, असं नाही होणार. याची सेवा करायला लागेल. अध्यात्मक आहे, हे काही खेळ नाही आहे. चोवीस तासात असं तर अनुभव येत नाही. हो, पण तुमच्या मनात जर उद्याच्या उद्या मला गव्हर्नमेंट जॉब लागेल तर ते कसं शक्य होईल, मी काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं तर देवदेव करून नाही होत. त्याच्यासाठी तुमचे प्रयत्न करणं, तुमचे कष्टही सुद्धा महत्त्वाचे आहेत. घरात बसून कर्जमुक्तीची सेवा करणं आणि बाहेर जाऊन कष्ट नाही करणं, तर अशा वेळेस बघा कर्जमुक्ती कशी होईल. नव्याण्णव टक्के तुमचे कष्ट असतात आणि एक टक्का खूप महत्त्वाचा असतो, ते स्वामी कृपा असते, गुरुकृपा असते, ती आपल्यावर आयुष्यभर असते. म्हणून कितीही संकटात असाल, दुःखात असाल तर अजिबात त्या दुःखाला सांगा, तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा मोठे माझे महाराज आहेत आणि मी त्यांची सेवा करतो, ते माझ्यासोबत आहेत, माझ्या पाठीशी आहेत, मला काही होणार नाही. मला ने मनाला बघा नेहमी म्हणायचं की याच्यापेक्षा वाईट काही नाही होणार, जे झालं ते वाईट होतं, त्याच्यानंतर होईल ते चांगलंच होईल. प्रत्येक गोष्टीचा अंत असतो, तुमच्याही दुःखाचा अंत होईलच, काळजी करू नका. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.